khokya Bhosale हा काही गुन्हेगार नाहीये, तो तर सामाजिक कार्यकर्ता आहे. तो गरिबांच्या पोरांना वह्या पुस्तकं वाटतो, ऊसतोड कामगारांची मदत करतो, पण तो आता फक्त जातीयवादाचा बळी ठरलाय. हे वाक्य आहे सतीश भोसले यांच्या वकिलांचं. खरं तर 2 दिवसांपूर्वी महाराष्ट्र पोलिसांनी उत्तर प्रदेश पोलिसांच्या मदतीनं खोक्याला प्रयागराजमधून अटक केली होती. त्यानंतर वन विभागाच्या जागेत असलेल्या खोक्याच्या घरावर बुलडोजर देखील फिरवला. एवढंच नाही तर काही अज्ञात व्यक्तींनी त्याच्या कुटुंबातील सदस्यांना मारहाण करत त्याचं घर देखील जाळून टाकलं. सध्या खोक्या जरी आरोपीच्या पिंजऱ्यात उभा असला तरी अशा प्रकारे त्याचं घर जाळून टाकणं हा नक्कीच एक धक्कादायक प्रकार होता. त्यात आता खोक्याच्या वकिलांनी तो गुन्हेगार नसून एक समाजसेवक होता असा खळबळजनक दावा केल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. पण या खोक्याच्या वकिलांचं नेमकं म्हणणं आहे तरी काय? खोक्या खरोखरच समाजसेवक होता का? आणि जर त्यांचं हे म्हणणं खरं असेल तर जातीय रागातूनच खोक्याचा बळी दिला जातोय का? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Suresh Dhas यांचा निकटवर्तीय आणि भाजपचा पदाधिकारी असलेल्या खोक्या भोसलेवर मारहाण, वन्य प्राण्यांची तस्करी असे 20 पेक्षा जास्त गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्याचा मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस हात धुवून खोक्याच्या मागे लागले होते. त्यानंतर पोलिसांच्या तावडीत सापडायचं नाही म्हणून खोक्या हा प्रयागराजला पळून गेला. मात्र बीड पोलिसांनी उत्तर प्रदेश पोलिसांच्या साथीनं ट्रॅप लावून खोक्याला ताब्यात घेतलं. महाराष्ट्रात आल्या आल्या त्याला कोर्टात हजर देखील करण्यात आलं आणि कोर्टानं त्याला आता 6 दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावली. त्यानंतर खोक्याचे वकील ankush kamble यांनी खोक्यावर झालेले आरोप खोटे असल्याचा दावा केला. हा दावा करताना ते म्हणाले की सतीश भोसले एका आमदाराचा कार्यकर्ता आहे, पण तो फक्त पारधी समाजाचा असल्यानं त्याच्यावर ही कारवाई केली जाते. बीडमध्ये सध्या जे काही जातीचं राजकारण सुरू आहे त्यात सतीश भोसलेचा बळी जातोय. यावेळी त्यांनी वंजारी समाजाच्या भूमिकेवर देखील भाष्य केलं, ज्यात ते म्हणाले की या प्रकरणातील फिर्यादी वंजारी समाजाचा आहे, पण या समाजानं देखील सतीश भोसलेचं घर उद्ध्वस्त करून पेटवण्यात आलं, त्यावर हळहळ व्यक्त केली. तो जर गुन्हेगार असेल तर त्याला सजा मिळाली पाहिजे, पण त्याचं घर उद्ध्वस्त करून त्याला नेस्तनाबूत करणं त्या वंजारी समाजालाही मान्य नाहीये. एवढंच नाही तर यावेळी खोक्याच्या वकिलांनी तो सामाजिक कार्यकर्ता असल्याचा देखील दावा केला. त्यानं आजवर गरिबांच्या पोरांना वह्या पुस्तकांचं वाटप करणं, ऊसतोड कामगारांना गरिबांना मोफत धान्य पुरवठा आणि कपडे वाटप करणं, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणं अशी चांगली कामं देखील केली आहेत. भाजपचा एक पदाधिकारी म्हणून तो आजवर कायम जनतेच्या हाकेला धावून गेला. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्याने कायमच पुढाकार देखील घेतलाय, पण त्यांचं आजवरचं चांगलं काम मुद्दामच माध्यमांच्या समोर आणलं जात नाही. उलट त्याला गुन्हेगार म्हणून सिद्ध करण्यासाठीच आटोकाट प्रयत्न सुरू आहेत, असंही त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे.
खरं तर सतीश भोसले उर्फ खोक्या हा अत्यंत दुर्लक्षित असलेल्या पारधी समाजातून वर आलेला एका आमदाराचा सामान्य कार्यकर्ता आहे. पण केवळ तो एका मागासवर्गीय समाजातला आहे आणि तरीही तो राजकारणात काम करतोय या रागापायीच त्याचा हकनाक बळी दिला जातोय असं त्याचं वकिलांचं म्हणणं आहे. यातून सतीश भोसलेचे वकील त्याला पाठीशी घालू पाहतायत हे तर स्पष्ट आहे. पण जर वकिलांच्या दाव्यानुसार सतीश भोसले हा खरंच गुंड प्रवृत्तीचा माणूस नसेल तर आता त्यानं केलेल्या मारहाणीची व्हिडिओ समोर आले. त्यानंतर खोक्याने स्वतः मारहाण केल्याचं मान्य देखील केलं होतं. मग त्याचं काय झालं? सतीश भोसले ज्याचा कार्यकर्ता आहे त्या खुद्द सुरेश धसांनीही खोक्याला पाठीशी घातलं नाहीये. यातून नक्कीच खोक्याचीच गुन्हेगारी सिद्ध होते. त्यामुळं आता खोक्या निर्दोष असल्याचा विषयच येत नाही. मात्र या सगळ्यात खोक्या जरी आरोपी असला तरी त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी केलेली कारवाई, त्याला कोर्टासमोर हजर करणं या कायदेशीर पद्धतीच्या कारवाया योग्य आहेत. पण याला जातीय रंग देऊन सतीश भोसलेच्या चुकीची शिक्षा त्याच्या कुटुंबियांना देणं, अज्ञात लोकांकडून त्याच्या कुटुंबाचा विचार न करता त्याच्या घराची होळी करणं, त्याचं घर उद्ध्वस्त करणं, दारातल्या जनावरांना मारून टाकणं, कुटुंबियांना मारहाण करणं या बाबी नक्कीच निंदनीय आहेत. आणि हे नीच कृत्य करणाऱ्या लोकांचा तपास घेऊन त्यांच्यावर देखील कठोर कारवाई होणं महत्वाचं आहे. पण हे सगळं जरी असलं तरी खोक्याला पाठीशी घालत थेट समाजसेवकाची उपमा देणंही या प्रसंगी हास्यास्पद वाटतंय. तरी खोक्याचे वकील म्हणून आपलं कर्तव्य बजावत असलेल्या ankush kambleने त्याला थेट सामाजिक कार्यकर्ता म्हणून घोषित केलं. पण या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? खोक्या खरंच सामाजिक कार्यकर्ता होता का? त्याच्यावर झालेली ही कारवाई योग्य आहे की अयोग्य आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.